नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं आपल्या किचनमध्ये. तर पावसाळा सुरू झाला की आपल्याला भाज्या खायचा जरा कंटाळाच येतो, हिरव्या पालेभाज्या. त्यामुळे अशा कडधान्यांच्या भाज्या बनवायच्या, मस्त लागतात, चवीलाही खूप टेस्टी लागतात, गरम गरम छान वाटतात खायला, चपातीबरोबर, भाताबरोबर, भाकरीबरोबर. तर खूप झटपट रेसिपी होते. चला रेसिपी बघूयात. तर त्यासाठी इथं मी कढई घेतली, त्याच्यामध्ये तेल घालायचं, मोहरी घालायची, मोहरी व्यवस्थित तडतडली की जिरं घालायचं आणि नंतर जिरा मोहरी तडतडल्यानंतर कांदा घालायचा बारीक कट केलेला. कांदा छान असा गुलाबी होईपर्यंत परतून घ्यायचा. खूप मस्त लागते चवीला ही भाजी. तर त्याच्यामध्येच कढीपत्ता घालायचा, परतून घ्यायचा तोही. कढीपत्ता परतून झाला की दोन तीन हिरव्या मिरच्या घालायच्या उभ्या कट केलेल्या, परतून घ्यायच्या त्याही व्यवस्थित. त्यामध्येच आता आपण आलं आणि लसूणची पेस्ट घालून घ्यायची, मिक्स करायचं, छान परतून घ्यायची व्यवस्थित. त्यातच आता आपण एक छोटा बारीक कट केलेला टोमॅटो घालायचा. टोमॅटो घातला की त्याच्यामध्ये लगेचच मीठ घालून घ्यायचं, त्याच्यामुळे टोमॅटो लवकर शिजला जातो, पटकन मऊ होतो. मिक्स करायचं व्यवस्थित. फोडणी छान परतून घ्यायची. फोडणी परतून झाली की त्याच्यामध्ये ना पावडर मसाले घालायचे, थोडीशी हळद, लाल तिखट, काळा मसाला, गरम मसाला घालायचा, मिक्स करून घ्यायचं. खूप चटकदार होते ही भाजी. तर इथं मी भिजवलेले हिरवे मूग त्याच्या दोन शिट्ट्या काढून घेतल्यात कुकरमध्ये, खूप मऊ शिजून होतात तयार. खूप झटपट होते भाजी आणि मुगामध्ये भरपूर प्रोटीन असतं. अशी भाजी बनवली तर मुलंसुद्धा आवडीने खातात, पटकन बनवून तयार होते. त्यातच आता आपण बारीक कट केलेली कोथिंबीर घालायची, मिक्स करून घ्यायचं व्यवस्थित. अगदी कमी साहित्यात बनवून तयार होते आणि झटपटही होते आणि चवीलाही अप्रतिम लागते. तर नक्की बनवून बघा. तर रेसिपी आवडली तर चॅनलला प्लीज लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि नक्की बनवून बघा, खूप मस्त लागते चवीला. धन्यवाद.